डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगरची दयनीय अवस्था सेल्फी विथ समस्या आंदोलनातून रहिवासी नागरिकांनी फोडला टाहो. लोणंद शहरातील आंबेडकर नगरामध्ये अतिक्रमण कारवाई केली नंतर विस्थापित झालेल्या नागरिकांनी रेल्वे स्थानक नजीकचे आपले छोटे छोटे शेड उभारून निवारा केला. जीवन जगण्यासाठी येथील कुटुंबे अनेक समस्यांना तोंड देत जगत आहेत. सामाजिक कार्यकर्ते कयूम मुल्ला यांनी सुरू केलेल्या सेल्फी विथ समस्या या आंदोलनाची माहिती मिळताच येथील रहिवासी नागरिकांनी या आंदोलनास पाठिंबा व्यक्त केला आहे. जिथे समस्या आहेत तेथे अधिकाऱ्यांचे फोटो चिटकून निषेध करणार असल्याचे इशारा त्यांनी दिला आहे. याप्रसंगी राजू कांबळे, जयवंत बनकर, मंगल बनकर, संदीप मलके, संतोष वाघमोडे, अनिल पवार व रहिवासी महिला, पुरुष, आबालवृद्ध बहुसंख्येने उपस्थित होते. बातमीसाठी श्री दिलीप वाघमारे, लोणंद. मुख्य संपादक शौकत शेख.
बोलायला काय हरकत आहे तेव्हा?
बाहेर बडाबडा बोलता येतं, पण कॅमेऱ्यासमोर माईक समोर माणसाची डुबडी वळती.
गाड्या काढते गाड्या साईडला काढा की.
हे जंगल आहे,
जंगल.
जसं काय जंगलात राहतोय आदिवासी सारखं.
मग काय, ते कोकणातलं माणसं तर मैदानात आहेत, तसं आम्ही तर तिकडे जंगलातच आहे पड्याला.
काय करायची आपली मजबुरी,
मजबुरी इकडे या मजबुरी.
आपली मजबुरी.
भीमशक्ती सामाजिक संघटना युवा नेता राजू कांबळे. कयूमभाई मुलांनी जे सेल्फी एक अनोख्या पद्धतीनं जे आंदोलन केलेलं आहे, त्या आंदोलनात आम्ही आंबेडकर कॉलनीमधील सर्व नागरिक आणि महिला मोठ्या प्रमाणात सहभागी असून सेल्फी च्या अभियान आंदोलनात सहभागी असून लोणंदमध्ये त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने एक उपक्रम राबवत असून ह्या आंदोलनास आमच्या संघटनेचा व आंबेडकर नगरीतल्या महिला बांधवांनी आणि महिला वृद्ध महिलांचा सगळ्यांचा जाहीर पाठिंबा असून येथील आमच्या अनेक समस्या अशा आहेत की नगरपंचायतमध्ये ज्या येण्या जाण्याचा रोड आम्हाला इथं उपलब्ध नाही, घंटागाडी येत नाही. अनेक वेळा तोंडी आणि लेखी तक्रारी देऊन महिलांच्या सुलभ शौचालयांचा जो प्रश्न आहे तो अजून मिटलेला नाही, त्याचा एक मार्ग निघावा आणि आहे ती घरं आम्हाला व्यवस्थित पक्की करून द्यावीत किंवा आमच्या पद्धतीनं आम्ही बांधल्यात त्यात आम्ही म्हणजे संतुष्ट आहेत. पण येण्या जाण्याच्या मार्गासाठी ओव्हरब्रिजचा जो प्रकल्प आहे तातडीनं तो प्रकल्प योजनेत आणावा आणि इथल्या महिलांचं येण्या जाण्याचा आणि ज्या मूलभूत गरजा आहेत ते नगरपंचायतने आम्हाला पुरवाव्या. आणि आम्ही ह्या सेल्फी आंदोलनात सहभागी असून गावात आणखी ठिकाणी कुठं कुठं अशा जे काय प्रकार घडत आहेत तेथं आम्ही ते सेल्फी काढून कईमबाई मुलांना आम्ही सहकार्य अशा भूमिकेतून आम्ही त्यांना पाठिंबा दर्शवत आहेत आणि योग्य ते त्यांनी एक अनोख्या पद्धतीनं आंदोलन जे केलेलं आहे, ह्यांच्या आंदोलनाचं जर नगरपंचायतने किंवा अधिकाऱ्यांनी, शासकीय अधिकाऱ्यांनी याची जर दखल न घेतलीस तर भीमशक्ती सामाजिक संघटनेच्या वतीनं प्रत्येक अधिकाऱ्याचा त्या त्या चौकात त्या त्या ठिकाणी त्याचं एक जी प्रतिबिंब छायाचित्र असतं ती छायाचित्र आम्ही तिथं ठेवून त्याचं वेगळ्या पद्धतीनं स्वागत करू. मी म्हणत नाही की अतिशय चांगलं कार्य करताय तुम्ही, की नागरिकांना वेठीस धरून तुम्ही जी प्रशासन चालवताय त्याचं आम्ही अभिनंदन करतो. असं स्वागत करून त्यांची फुलक लावून हार लावून त्यांचं आम्ही स्वागत करतो. एवढं बोलून कईमबाई मुलांना आम्ही पाठिंबा दर्शवत आहे. आणि आम्हाला आंबेडकर कॉलनीत प्रभाग क्रमांक अकरामधील नगराध्यक्ष असतील, नगरसेवक असतील आणि मुख्य अधिकारी असतील ह्यांनी तातडीने लक्ष घालून मग काही मुलांच्या ह्या आंदोलनास आणि माझ्या आव्हानास प्रतिसाद देऊन योग्य ते मार्गदर्शन करून सुलभ शौचालय येण्या जाण्याचा महिलांना वृद्धांना येण्याचे वाट तयार करून देऊन सहकार्य करावं, एवढंच मी सांगेन.
तरी म्हणजे एक प्रकारे झोपड्या इथे तुम्ही पाहत असाल, पत्र्याच्या शेड्स आहेत. कसं तरी आम्ही जीव मुठीत घेऊन राहतोय एक प्रकारे. आणि येथील स्त्रियांचा तर अगदी म्हणजे जीव गुदमरून गेल्यासारखा आहे. त्यांना कोणत्याही प्रकारची सुविधा नाही, त्यांना संडाससाठी शौचालय नाही, पिण्यासाठी चांगलं स्वच्छ पाणी येत नाही, कचरा वगैरे असेल तर असा साचलेला दिसतो. या ठिकाणी घंटागाडी येत नाही. म्हणजे नगरपंचायत आमच्याकडे लक्षच देत नाही का? आम्ही ह्या गावचे नागरिक नाही आहोत का? आम्ही दरवर्षी प दर पाच वर्षांनी मतदान करत नाही का? का सरकारला आमचं घेणं देणंच नाही का? या सर्व गोष्टींची त्यांनी द गांभीर्याने दखल घेऊन आम्हा गोरगरिबांकडे लक्ष द्यावे आणि आमच्या ज्या मूलभूत सुविधा आहेत, सर्वप्रथम त्यांनी आम्हाला राहण्यासाठी जागा उपलब्ध करून द्यावी. उपलब्ध जागा होत नसेल तर आहे त्याच ठिकाणी आम्हाला परमनंट करावं, याच ठिकाणी आम्हाला कायम वास्तव्य करावे. त्याचबरोबर विजेचा प्रश्न आहे, पाणी आहे आणि शौचालय, या सर्व गोष्टींची आम्हाला खूप गरज असून याकडे सर्वांनी लक्ष वेधले पाहिजे. नगरपंचायतीने याबाबत दखल घेऊन आमच्या या सोयीसुविधा त्या ताबडतोब पुरवाव्यात ही त्यांना एक प्रकारे आम्ही विनंती करतो. या संदर्भात त्यांनी पाठपुरावा करावा एवढे सांगतो आणि माझे बोलणे थांबवतो.
म्हातारे इथे.
मी राहणारे आंबेडकर नगरमध्ये. आम्ही इथं तर राहता असताना आम्हाला कुठलीच सोय नाही, नाही संडास बाथरूमची सोय नाही, लाईटीची सोय नाही, तर लेकरं बाळं इकडं तिकडं इचू काटा समजा हे लेकरं बाळं तर इ- इचू काट्याचं कुठं चावल काय होईल त्याचं का गवत उगवून आलेली कंबर कंबर एवढी, तरी पण नगरपंचायतनी लोकांनी सुविधे करावा, सुविधा द्यावा का?
सुविधा द्याव्यात.
कारण काय, आम्ही गरीब लोक आज किती वर्ष झालं वरतं रेल्वे स्टेशनच्या वरतं बी राहायला होतो, परत तिथनं मोडतोड झाले, इकडं तर येऊन राहिलो, तरी अजून तिसरी त्या ठिकाणी झालं तरी आम्हाला कुठल्या सुविधा करून देणार झालं ते.
तिसरं ठिकाण झालं.
आम्ही जा माणसं आहे का जनावर आहे, आमची काहीतरी आमची दयामाया करावा किंवा आम्हाला कुठेतरी सुविधा करू शनी आम्हाला थोडीशी राहण्यासारखी जागा करू शनी आम्हाला कुठेतरी आमचं स्वतःचं म्हणून शनी एखादं घरकुल टॉयलेटचं तर द्या द्यावा. बाया गडी माणसं जातात ती मोटरसायकल ह्याच्यावर कशा बी जातात, पण बायांची अडचण अशी आहे की दिवसा तर कशीच जायचं तर दम ही नाही, सुविधा नाही, बाथरूम कसलंच नाही
बाथरूमचा प्रश्न.
अरे निघाय जागा नाही,
आणि निघायला जागा नाही. तर इथं तर रेल्वे स्टेशनच्या आता तर चाललंय काम, तर जायला याला रस्ता नाही किंवा कुठल्या गोष्टीलाच काय तर हे नाही.
आमचे सेल्फी आंदोलनात जाहीर पाठिंबा,
घंटा गाडी बी इकडे येत नाही.
सेल्फी आंदोलन आम्ही असं करणार आहे की
सेल्फी आंदोलनाला पाठिंबा.
सेल्फ जाहीर आम्ही त्या पाठिंबा देणार आहे की कैन मुला.
जाहीर पाठिंबा काही मुल्ला, काही मुल्ला मुल्ला.
नाव संदीप जगनसिंग मलके. मी लोणंद पोलीस स्टेशनच्या पाठीमागे राहत असून आज या ठिकाणी आम्ही सर्वजण सेल्फी विथ आमच्या समस्या या उपक्रमात सहभागी आहोत. हा उपक्रम नव्हे तर हा एक प्रकारचा आंदोलनाचा इशारा असून या ठिकाणी आम्ही या सर्व नागरिकांच्या वतीनं आज इशारावजा आपल्याला सुचू सांग सुचू किंवा सांगू इच्छितो की आम्ही गेली कित्येक वर्षे आणि गेले कित्येक पिढ्या या ठिकाणी वास्तव्य करत असून आम्हाला कोणत्याही प्रकारची मूलभूत सुविधा उपलब्ध होऊ मिळत नाही आहे. या ठिकाणी आमचे पंजोबा, आजोबा, वाडवडील यांच्यापासून आज आम्ही आमची मुले बाळे यांचा यांचा काळ सुरू झालेला असून आतापर्यंत आम्हाला कोणताही कोणत्या प्रकारची मूलभूत सुविधा मिळालेली नाही. अजून देखील आम्हाला उघड्यावरच राहावे लागत आहे. कोणत्या आमचे कोणत्याही प्रकारचे घर नसून आम्ही गावात आहोत की नाही आहोत हा प्रश्न निर्माण झालेला आहे. नगरपंचायतीने या गोष्टीकडे अत्यंत निकटीने किंवा अत्यंत जबाबदारीने याकडे लक्ष देऊन आमच्या ज्या मूलभूत सोयीसुविधा आहे त्याकडे अधिक लक्ष पुरवावे ही नगरपंचायतीला आम्ही विनंती करतो. या ठिकाणी.
जयवंत अण्णा बनकर, बहुजन कल्याण सेना प्रदेश उपाध्यक्ष, महाराष्ट्र राज्य, आंबेडकर नगर. या ठिकाणी जे कैमुल्लांनी सेल्फीच्या माध्यमातून जे आंदोलन उभं उभं केलं आहे, प्रथमतः त्या आंदोलनाला माझा पाठिंबा असेल, आमच्या संघटनेचा सपोर्ट असेल. दुसरं महत्त्वाचं असं आहे की आम्हाला या आंबेडकर नगरमध्ये आजपर्यंत कुठलीही सुविधा मिळालेली नाही, पाणी आणि लाईट सोडलं तर.
दोन हजार अठरामध्ये रेल्वेच्या पश्चिमेला जी झोपडपट्टी होती ती तुटल्यापासून आज तागायत त्याच्या आजूवर किती पिढ्या गेल्या माहीत नाहीत. ह्या झोपडपट्टीवाल्यांना फक्त मतदाना मतदानाचाच वापर केला प्रत्येक वेळेस, सुविधा कुठल्याच नाहीत. तरी आता जे राहतोय आम्ही, जसं काय जंगलात राहतोय, आदिवासी राहतात असं राहतोय, कुठल्या सुविधा नाहीत. नगरपंचायतीने प्रथमतः रेल्वे ब्रिज पब्लिकसाठी आणि हिता जे लागणाऱ्या सुविधा आहेत त्या नगरपंचायतीने पुरवाव्यात, अन्यथा येणाऱ्या काळामध्ये आम्ही आंदोलन छेडण्याशिवाय राहणार नाही. दुसरी महत्त्वाची गोष्ट, जे आम्ही जे आता जे राहतोय ते आम्हाला कायमस्वरूपी झोपडपट्टीधारकांना कायमस्वरूपी राहण्याच्यासाठी जागा ज्याच्या त्याच्या नावावर करून द्याव्यात, एवढीच विनंती करतो.
आणि दुसरी गोष्ट, संडासची व्यवस्था सोय करा
आणि संडास बाथरूम बी नाही आहे, महिलांचा मोठा प्रश्न आहे.
लेडीजसाठी.
पुरुष कुठे बी लांब इकडे तिकडे जातील, पण महिलांचा मोठा प्रश्न आहे. महिलांसाठी बिलकुल अजिबात सुविधा नाही इथं संडासची. प्रथम जे संडासची गाडी असते ती गाडी इथं आणून लावावी नगरपंचायतीने आणि तशी सुविधा करून द्यावी.